डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे लाडकीचा तडका. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये सत्तावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. सरकारने लाडकी बहीण योजना जाहीर केली आणि त्या पाठोपाठ अगदी नेहमीप्रमाणे प्रसार माध्यमांच्या खास सूत्रांकडून बातमी आली की तिजोरीमध्ये खडखडाट आहे, या योजनेसाठी पैसा शिल्लक नाही किंवा पुरेसा पैसा नाही. त्यानंतर सरकारकडून पुन्हा लगोलग स्पष्टीकरण आलं, अशी कोणतीही गोष्ट नाही, सदरील योजनेसाठी पैसा आहे. आणि तोपर्यंत लाडकी हा शब्द सगळ्यांचा लाडका झालेला दिसून आलेलं होतं. या संदर्भाने लिहिलेली आणि यावरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका, तेव्हा आजची वात्रटिका आहे लाडकीचा तडका. सर्वांच्या तोंडी एकच चर्चा, सर्वांच्या तोंडी एकच चर्चा, लाडकी एके लाडकी आहे. सर्वांच्या तोंडी एकच चर्चा, लाडकी एके लाडकी आहे. तोपर्यंत तर बातमी आली तिजोरीत म्हणे कडकी आहे. तोपर्यंत तर बातमी आली तिजोरीत म्हणे कडकी आहे, तिजोरीत म्हणे कडकी आहे. पुन्हा एकदा पहिलं कडवं. सर्वांच्या तोंडी एकच चर्चा, लाडकी एके लाडकी आहे. सर्वांच्या तोंडी एकच चर्चा, लाडकी एके लाडकी आहे. तोपर्यंत तर बातमी आली तिजोरीत म्हणे कडकी आहे. तोपर्यंत तर बातमी आली तिजोरीत म्हणे कडकी आहे, तिजोरीत म्हणे कडकी आहे. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. विरोधकांच्या तोंडी सुद्धा फक्त लाडकी एके लाडकी आहे. सरकारच्या तर स्वाभाविकच आहे, पण विरोधी पक्षांच्या सुद्धा तोंडामध्ये लाडकी हा लाडकी एके लाडकी हा शब्द पुन्हा पुन्हा येतो आहे. म्हणून विरोधकांच्या तोंडी सुद्धा फक्त लाडकी एके लाडकी आहे.
विरोधकांच्या तोंडी सुद्धा फक्त लाडकी एके लाडकी आहे. बहिणीचे लाड कसे पुरवायचे, तिजोरीला म्हणे धडकी आहे, तिजोरीला म्हणे धडकी आहे. धडकी भरणे, भीती वाटणे. पुन्हा एकदा दुसरं कडवं. विरोधकांच्या तोंडी सुद्धा फक्त लाडकी एके लाडकी आहे. विरोधकांच्या तोंडी सुद्धा फक्त लाडकी एके लाडकी आहे. बहिणीचे लाड कसे पुरवायचे, तिजोरीलाही म्हणे धडकी आहे. बहिणींचे लाड कसे पुरवायचे, तिजोरीलाही म्हणे धडकी आहे, तिजोरीलाही म्हणे धडकी आहे. सदरील वात्रटिकेचं पुढचं तिसरं आणि शेवटचं कडवं. ज्याच्या त्याच्या आवडीचा, ज्याच्या त्याच्या आवडीचा लाडकी हा शब्द लाडका आहे. ज्याच्या त्याच्या आवडीचा लाडकी हा शब्द लाडका आहे. उठसूट कोणत्याही प्रकरणाला लाडकी शब्दाचा तडका आहे. उठसूट कोणत्याही प्रकरणाला लाडकी शब्दाचा तडका आहे. लाडकी शब्दाचा तडका आहे. पुन्हा एकदा शेवटचं आणि तिसरं कडवं. ज्याच्या त्याच्या आवडीचा लाडकी हा शब्द लाडका आहे. ज्याच्या त्याच्या आवडीचा लाडकी हा शब्द लाडका आहे आणि उठसूट कोणत्याही प्रकरणाला लाडकी शब्दाचा तडका आहे. उठसूट कोणत्याही प्रकरणाला लाडकी शब्दाचा तडका आहे. लाडकी शब्दाचा तडका आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं लाडकीचा तडका.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती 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 सूर्यकांती.